साधारणपणे दुपारची वेळ होती. गावातील प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये मग्न होता आणि अचानक एक व्यक्ती रस्त्यानं जाताना दिसली. आता लोक त्याला पाहून घाबरलेले आहेत, कुणी ओरडायला लागलं, कुणी आरडायला लागलं, कुणी पळायला लागलेलं आहे. कारण त्या माणसानं एका महिलेचं मुंडकं केसाला पकडून हातामध्ये धरलेलं होतं आणि त्या मुंडक्यातून असं रक्त निथळत होतं आणि तो माणूसही रक्तानं भिजलेला होता आणि या अवस्थेमध्ये तो त्या रस्त्यानं चाललेला होता. एका हातामध्ये शिर होतं, दुसऱ्या हातामध्ये कोयता होता आणि हा सगळा प्रकार ज्यांनी पाहिला, विचार करा त्यांची अवस्था काय झाली असेल. म्हणजे कपाळामध्ये गोट्या जाणं किंवा कपाळामध्ये दगड जाणं म्हणजे काय असतं, किंवा पाचावरती धारण बसणं म्हणजे काय असतं, किंवा प्रेग्नंट न होताही गर्भगळीत होणं हे काय असतं, याचा अनुभव हे दृश्य पाहून लोक घेत होते. आणि काही अंतर चालल्यानंतर ती व्यक्ती जी आहे ती त्या ठिकाणचा एक बसस्टॉप होता. आता गावाकडचा बसस्टॉप म्हणजे काय आहे, फक्त एक बाकड्यासारखं असतं, तर तशा पद्धतीचा तो चिटुकला बसस्टॉप होता. तर त्या बसस्टॉपवरती त्याचा जो बाक होता त्या बाकड्यावरती तो बसलेला आहे आणि त्यानं ते मुंडकं आणि कोयता बाजूला ठेवलेला आहे आणि निवांत पण गंभीरपणे तो तिथं बसला आहे. आता काही वेळ गेला आणि अचानकपणे तो माणूस जो आहे तो मोठमोठ्यानं ओरडायला लागलाय, आरडायला लागलाय आणि त्याचा हा खतरनाक अवतार बघून बाकीची मंडळी अजूनच गर्भगळीत झालेली होती. आता त्या व्यक्तीला पकडण्याचं किंवा हा बाबा तू काय केलंस, हे कोणाला मारलंय असलं विचारण्याची कोणाच्याही हिंमत झालेली नव्हती, कारण अशा पद्धतीचा त्याचा तो अवतार होता. आता शेवटी कोणीतरी पोलिसांना कळवलेलं आहे, पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेत आणि पोलिसांनी मग त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं, त्याच्याकडचं ते हत्यार ते घेतलं आणि मुंडकं जे आहे ते सुद्धा ताब्यात घेतलं होतं. पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यामध्ये आणलं आणि तपास सुरू झालेला होता. आता ही व्यक्ती कोण होती, यानं कुणाची हत्या केली होती, शिर हातात घेऊन तो फिरत होता, मग धड कुठं होतं, हत्या का केली होती वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न समोर होते आणि याची उत्तरं शोधताना या प्रकरणाचा उलगडा झालेला होता. प्रकरण आहे पश्चिम बंगाल राज्यामधील मेदिनीपूर जिल्ह्यामधलं पटाशपूर हे शहर आहे, त्या ठिकाणचं चिस्तीपूर नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये गौतम पंचानन गुच्छेत नावाचा एक साधारण एक 35च्या आसपासचा माणूस राहतो आहे. त्याच्याबरोबर त्याची बायको आहे, बायकोचं नाव आहे फुलराणी आणि तिचं वय साधारणपणे 30च्या आसपासचं होतं. आता काही वर्षापूर्वी या दोघांचा विवाह झाला होता, लग्न झालेलं होतं आणि सगळं काही सुरळीत होतं. पती जो आहे तो भाजीपाला विकायचा, बायको जी आहे ती पण मिळेल ते काम करायची आणि या दोघांच्या उत्पन्नावरती त्यांच्या कुटुंबाचा गाडा चालत होता, उदरनिर्वाह भागत होता. आता या दोघांना पती पत्नींना एक मुलगा होता. आता मुलगा थोडासा मोठा व्हायला लागला होता आणि पहिलीमध्ये जायला म्हणजे 5-6 वर्षाचा तो मुलगा होता. आता पती जो आहे तो रोज कामानिमित्त बाहेर पडायचा. आता हळूहळू घरच्यांच्या कुटुंबाच्या गरजा वाढत होत्या, मुलाचं शिक्षण आलं, खाणंपिणं आलं, ज्यामुळे पैशाची चणचण भासत होते आणि या सगळ्यांमध्ये ज्यावेळेस पैशाची चणचण भासायला लागते त्यावेळेस मग वादाला पण सुरुवात होते. पती पत्नीमध्ये यांच्यामध्ये सुरुवातीला किरकोळ वाद सुरू झाले होते, पण हे किरकोळ वाद किरकोळ राहिले नव्हते, ते किरकोळ वाद होलसेल बनायला लागले होते. आणि आता ह्या पती पत्नींचं वेगवेगळ्या कारणांवरून वेगवेगळ्या गोष्टीवरून भांडण व्हायला लागलेलं होतं आणि हळूहळू वाद इतके वाढत गेले होते की पती आता कामावर जायचा, पण आपल्या पत्नीचं बाहेर कोणाशी तरी अफेअर आहे, कोणाशी तरी अनैतिक संबंध आहेत असं त्या पतीला वाटत होतं, किंवा कोणीतरी त्याचे कान भरलेले असावेत किंवा तो हलक्या कानाचा असावा, पण अशा पद्धतीनं त्या गोष्टी त्याला वाटत होतं, त्याला ते जाणवत होतं. आणि त्याच्यामुळे मग ते चारित्र्याची संशय, चारित्र्याबद्दलचा त्याला वाटणारा जो मनात असणारा विषय आहे तो, आणि त्याच्यामध्ये पैशाची चणचण, याच्यामुळे नवरा बायकोच्यामध्ये जाणारी भांडणं आणि भांडणं ही अगदी चंद्रकलेप्रमाणे वाढत चाललेली होती. आता हा नवरा जो आहे तो जरा सर्किट होता. आता बहुतेक नवरे सर्किटच असतात असं अनेक बायकांना वाटतं आणि आपली बायको सायको आहे असं अनेक नवऱ्यांना वाटतं, असं मी म्हणत नाही, तर असं मी ऐकलेलं आहे. म्हणजे न्यूटनचा भाऊ टनटनने मला सांगितलं होतं. तर आता हे खरं की खोटं ते ज्याचं त्याने ठरवायचं आहे. तर याच्यामध्ये पण या घटनेमध्ये मात्र तो जो पती आहे तो पती खरोखरच सर्किट होता, वेडा होता. कारण मार्च 2021मध्ये अलीपूर या ठिकाणचं जे प्राणी संग्रहालय आहे तर त्या प्राणी संग्रहालयामध्ये हा प्राणी गेलेला होता. आता हा इतका विचित्र होता. आता लोक वाघाला पाहताना ते बाहेरून बघतात ना, हा बाबा त्या वाघाच्या पिंजऱ्यामध्ये घुसला होता. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर वाघानं याच्याबरोबर चुम्माचाटी वगैरे सुरू केलेली होती. पण आता अजून पुढच्या प्रकरणात वाघ जाणार तेवढ्यात तिथले कर्मचारी धावले आणि त्यांनी या गौतमला तिथं वाचवलेलं होतं. तर अशा पद्धतीचा हा नवरा होता. आता याच्या मनात बायकोबद्दल शंका होती, बायकोबद्दल राग होता आणि ती शंका वाढत चाललेली होती. आणि त्यानंतर या प्रकरणातनं इतकी भयंकर घटना घडेल असं कोणाला स्वप्नातही वाटलेलं नव्हतं. 14 फेब्रुवारी 2024 वार होता बुधवार. नेहमीप्रमाणे गौतम, फुलराणी म्हणजे पती पत्नी आणि त्यांचा मुलगा हे सकाळी नेहमीप्रमाणे झोपेतनं उठलेले आहेत. त्यानंतर मुलगा जो आहे तो शाळेत जाण्यासाठी तयार झालेला आहे आणि पत्नी जी आहे ती तिच्या कामाला लागलेली आहे आणि पती फळभाज्या वगैरे आणण्यासाठी तो सुद्धा त्याची तयारी करायला लागलेला होता. आता साधारणपणे 11-12चा सुमार झालेला होता. मुलगा शाळेमध्ये गेलेला होता. घरामध्ये नवरा आणि बायको होते आणि यामध्ये नवऱ्या आणि बायकोच्यामध्ये वादाला सुरुवात झाली. नवऱ्याला चारित्र्याचा संशय होता, त्याच्यावरून भांडण वाढायला लागलं होतं, विकोपाला गेलं होतं, हाणामारीत रूपांतर झालेलं होतं आणि गौतमने रागाच्या भरामध्ये घरातील विळा उचलला आणि आपल्या पत्नीवरती फुलराणीवरती सपासप वार करायला सुरुवात केली. आणि हा इतका रागात होता की त्यानं त्या बायकोचं शिर जे आहे ते धडापासून वेगळं केलं. इतक्यावरच तो थांबला नाही, तर हत्या केल्यानंतर शिर कापल्यानंतर एका हातामध्ये शिर घेतलं, दुसऱ्या हातामध्ये विळा घेतला आणि तो घराच्या बाहेर पडलाय, रस्त्यानं चालायला लागलाय. आणि त्याच्यानंतर तो ओरडत होता, आरडत होता आणि आजूबाजूचे लोक त्याला बघून गर्भगळीत होत होते, कारण अत्यंत विदारक आणि भयंकर असं दृश्य त्यांना दिसत होतं, त्यांनी ते पाहिलेलं होतं. पण नंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले, अटक केलेली आहे आणि घटनास्थळावरून पोलीस तिथं पोहोचले. त्या ठिकाणी मृतदेह जो आहे तो रक्ताच्या थरवळ्यात पडलेला होता, ते फक्त धड होतं. पोलिसांनी पंचनामा वगैरे केला आहे आणि बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आणि हा सुद्धा दिवस होता व्हॅलेंटाईन डेचा आणि त्या दिवशीच हा सगळा भयंकर प्रकार घडलेला होता. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो?
लक्षात घ्या, मनामध्ये जर संशय निर्माण झाला तर त्याला काही कारणं असतात. म्हणजे संशय असा निर्माण होत नाही, तर पहिल्यांदा हा संशय खरा आहे की खोटा आहे हे पहिलं खात्री करून घेतलं पाहिजे. म्हणजे मला वाटतं म्हणून असं नसतं, किंवा असं असेल तसं असेल म्हणून असं नाही, किंवा ती अशी वागते, ती अशी, ती ह्याच्याशीच बोलते, त्याच्याशीच बोलते म्हणून असं पण नाही, किंवा लोकं म्हणतात किंवा अमका तमका म्हणत होता, हे होता, किंवा कुणीतरी मला सांगितलं होतं, किंवा मला असं वाटत होतं वगैरे वगैरे वगैरे, अशा कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही, नाही, नाही. कारण जर तुमची खात्री, ज्या गोष्ट जर एखाद्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात संशय असेल तर तुम्ही त्या गोष्टीची खात्री करून घ्या, 100% खात्री करा. आणि जर तुम्हाला खरंच वाटलं की आपला जोडीदार आपल्याबरोबर धोका करतो आहे, तर म्हणजे जर आपला संशय खरा असेल तर एकमेकांशी अत्यंत शांतपणे बोला, याच्यातून मार्ग काढा. आणि तुम्ही म्हणाल की याच्यातून आता शांतपणे कसं बोलणार, जर शांतपणे बोलता येत नसेल तर एकमेकांचा म्हणजे याच्यातून बाहेर पडण्याचा कायदेशीर मार्ग निवडा. आणि जी व्यक्ती समजा आपल्याला संशय आहे आणि तो संशय खरा ठरला आहे तर त्याचे पुरावे स्वतःच्या जवळ ठेवा आणि कायदेशीर मार्गाने याच्यातनं वेगळं व्हा. पण हत्या करणं, खून करणं, बेकायदेशीरपणे काम करणं, कायदा हातात घेणं, कायदा पायदळी तुडवणं या गोष्टी जर झाल्या तर मात्र त्याचा परिणाम हा पूर्ण परिवाराला आणि त्या समाजालाही भोगायला लागतो. आता या प्रकरणामध्ये एक लहान मुलगा आहे ज्याचा काहीही दोष नाही आहे, त्या मुलाचं पूर्ण करिअर, पूर्ण आयुष्य, पूर्ण जीवन हे दुःखामध्ये जाणार आहे. आणि कुणी कितीही काही म्हटलं ना तरी आई म्हणजे आई असते आणि वडील म्हणजे वडील असतात. आणि प्रत्येकाला, प्रत्येक मुलाला आई आणि वडिलांची माया मिळालीच पाहिजे, हा त्याचा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि तो जर त्याला हक्क मिळाला नाही तर त्या बाळाची काही चूक नसताना, आता यांच्यामध्ये जो वाद होता, जी भांडणं होती, त्याच्यामुळे कोणाची चूक आहे, कोण बरोबर आहे, किंवा काय झालं, हे कशामुळे झालं, काय झालं, ह्याच्यात अजूनही काही डीपमध्ये समोर माहिती येऊ शकते, तपासात त्या गोष्टी समोर येतील, उघड होतील. पण याच्यामधून त्या बाळाचं आयुष्य, करिअर उद्ध्वस्त झालं असं कोणाचंही होऊ नये याच्यासाठी प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे. आणि प्रत्येकानं सावध होऊन त्या पद्धतीचा विचार करून जे काही करता येईल ते समन्वयानं करून एकमेकांपासून जर नाहीच एकत्र राहता आलं तर वेगळं व्हावं, पण या गोष्टीचा म्हणजे चुकीच्या गोष्टीचा आधार घेऊ नये. तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.